उभ्याने घेतो मी. सोडून दाजी इथं बसा, इथं बसा पुढं.
चांगल्या प्रकारे सामने, अटीतटीचे सामने, पाहण्यासारखे सामने. वा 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 वा. मोरवड या संघाचा प्लेअर बोल्डावाडी या संघावर चाल करून गेला. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो तो. नक्कीच आपल्या संघासाठी इकडे तिकडे धावण्याचा प्रयत्न. वा, अरे बापरे, चांगल्या प्रकारे खेळतो आणि खरंच आपल्या संघासाठी यांनी एक गुण मिळवला आहे आणि मोरवड या संघाला एक गुण मिळालेला आहे. हा, यानंतर होणारा सामना इसापूर रमणा वर्सेस पळसा. या दोन्ही संघाच्या संघानायकाला विनंती आहे.
सिंगल पॉईंट द्या इकडं मोरवडला.
हा, चकुराव मुकाडे सर यांनी कृपया आपण लवकरात लवकर यावं. चकुराव मुकाडे सर कुठे जर थांबले असतील त्यांनी आपण ग्राउंड मध्ये यायचं, या लवकर. चकुराव मुकाडे सर कुठे जर थांबले असतील तर त्यांनी कृपया आपण ग्राउंड मध्ये यायचं, या लवकर. वा, अटीतटीचा सामना चालू आहे. बोल्डावाडीचा संघ संघाचा प्लेअर हा मोरवड या संघावर चाल करून गेला. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो आणि मोरवाडीचे संघ सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे पकडण्याच्या बेतामध्ये आहेत. तो इकडून तिकडून धावण्याचा प्रयत्न, पण अजून काही नाही, पण असफल आणि आपल्या ग्राउंड मध्ये परत. हॅलो, आणि कुठे गेलो? हॅलो, चांगल्या प्रकारे अतिथी सामने या ठिकाणी डोळ्यात तेल घालून असे पाहणारे प्रेक्षक खरं त्यांचं खूप खूप आभार मानावे. इकडे तिकडे न जाता एका जागी बसून सारखा सामना पाहणं. आणि मोरवड या संघाचा प्लेअर बोल्डावाडी या संघावर चाल करून गेला. पाहूया आपल्या संघासाठी काय करत होते नक्कीच खूप. आणि बोल्डावाडीचा संघ सुद्धा मोरवड या संघाचा प्लेअर, चला बोल्डावाडी या संघाचा प्लेअर मोरवड या संघावर चाल करून गेला. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो ते. नक्कीच पायल काढण्याच्या प्रयत्नामध्ये, पण अजून काय नाही. राजू शेळके पाणी आणा एक बॉटल, प्लेअरला पाणी घेऊन. आणि मोरवाडीचा संघ सुद्धा त्यांना पकडण्याच्या प्रयत्नामध्ये, पण अजून काय नाही. खूप. आणि बोल्डावाडीचा संघ सुद्धा त्यांना पकडण्याच्या प्रयत्नामध्ये, पण अजून काय नाही. वा, इकडे तिकडे धावण्याचा प्रयत्न आणि बोल्डावाडीचा संघ सुद्धा खूप त्यांना पकडण्याच्या प्रयत्नामध्ये, इकडे तिकडे हात लांब पाय लांब, पण अजून काही नाही. ऑटो आणि आपल्या ग्राउंड आणि बोल्डावाडी या संघाचा प्लेअर आणि त्यांचे प्लेअर आणि मोरवड या संघाला पुन्हा एक गुण. आणि मोरवड या संघाचा प्लेअर बोल्डावाडी या संघावर चाल करून गेला. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो ते. नक्कीच आपल्या संघासाठी गुण मिळवतो का आणि बोल्डावाडी या संघ पकडतो का? खूप माणसं चिंतेत पडलेत बुवा, अजून भोपळा फुटला नाही म्हणले. अरे आणि मोरवड या संघाला पुन्हा दोन गुण मिळाले. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो तो. आणि बोल्डावाडी या संघाला एक गुण.
पाहूया आपल्या संघासाठी काय करतात ते. वा, इकडे तिकडे धावण्याचा प्रयत्न, पण अजून काही नाही. असं पण आणि आपल्या ग्राउंडमध्ये बोल्डावाडी या संघाचा प्लेअर मोरवड या संघावर चाल करून गेलेला आहे. पाहू आपल्या संघासाठी काय करतो ते. खूप घुसून पॉईंट काढण्याच्या प्रयत्नामध्ये, पण अजून काय नाही. वा, इकडे तिकडे धावतो, इकडे तिकडे पळतो, खूप सोपं गतीने असा पॉईंट काढण्याच्या प्रयत्नामध्ये, पण अजून काय नाही. असफल आणि आपल्या ग्राउंडमध्ये परत. हॅलो, चांगल्या प्रकारे सामना, अटीतटीचा सामना. वा, मोरवड या संघाचा प्लेअर बोल्डावाडी या संघावर चाल करून गेलेला आहे आणि बोल्डावाडीचा संघ सुद्धा त्यांना पकडण्याच्या प्रयत्नामध्ये, पण अजून काही नाही. आणि इकडे तिकडे धावतोय, पाहू असफल आणि आपल्या ग्राउंडमध्ये परत. आणि बोल्डावाडी या संघाचा प्लेअर मोरवड या संघावर चाल करून गेलेला आहे. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात ते. वा, इकडे तिकडे धावतो, इकडे तिकडे पळतो आणि मोरवड संघ सुद्धा त्यांना पकडण्याच्या प्रयत्नामध्ये. पाहूया आपल्या संघात नक्कीच चांगला चपळ गतीने आणि नाही असफल आणि आपल्या ग्राउंडमध्ये परत. आणि मोरवड संघाचा प्लेअर बोल्डावाडी या संघावर चाल करून गेला.
रेकॉर्ड.
पाहूया आपल्या संघासाठी काय करतो ते. नक्कीच पॉइंट काढतो का, पण अजून काही नाही. चला, हा चालू सामना संपतात. इसापूर रमणा वर्सेस पळसा या दोन्ही संघ नायकाला विनंती आहे पुन्हा पुन्हा आपण कृपया हा सामना संपतात लवकरात लवकर. शेवटचे पाच मिनिट सामन्याचे.
शकुरा मुकडेला आवाज द्या.
शकरावजी मुकाडे, शकरावजी मुकाडे सर, चला लवकर, कारण तुमची इथं वाट बघत आहे. त्यासाठी आपण कृपया लवकरात लवकर या. शकरावजी मुकाडे, चला लवकर.
ते जाऊन झोपले वाटायले. आले का?
चला.
स्कोर सांगा.
हा चालू सामन्याचा कोर बोल्डावाडी दोन आणि मोरवड.